वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
मोहन, अरे त्या सुपारीचं काय, कधी होणार ती कामगिरी?
तू बोलीस तर आजच.
थांब बाळा, हे तुटेल, थांब.
आई पटकन कर ना, मी अडकली आहे.
तू कसली अडकतेस? इथे मी अडकली.
तिला उडवल्याबरोबर फोन करशील ना मला?
हे बघ आई, तिला उडवायच्या अगोदर मी तुला स्पॉटला पोचल्या पोचल्या फोन करेन.
हॅलो, हा मी बोलतोय गिरीश. काय? कधी? ठीक आहे, मी आत्ता येतो लगेच.
सलोनी, अगे सलोनी, अगं तुझी खायची वेळ झाली आहे. तुला काही खायला आणू का?
नाही नको, मला भूक नाहीये.
तुला चहा हवाय का?
अगं घेतला की मगाशी.
अगं तू एवढं काम करतेस, थकून आली असशील, म्हणून म्हटलं पुन्हा चहा हवाय का?
नकोय ग मला.
हं, नको तर नको. ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं.
ए दीदी, तुला फोन आलाय.
हॅलो, काय?
हो हो मी निघालेच. हो लगेच निघते. सलोनी चल पटकन, सांगते सगळं नंतर.
अगं काय झालं?
सलोनी चल ना गं पटकन, तुला रस्त्यात सगळं सांगते, चल.
पण दीदी कुठे जायचं?
अगं पण काय झालं सांग तरी. अगं सांग तरी काय झालं? गेल्या कार्ट्या, न सांगताच गेल्या. हम्म म्हणजे मोहनने काम केलं वाटतं. फोन करूनच विचारते. हा फोन का उचलत नाही? कदाचित पोलिसांनी तर पकडलं नसेल. काही कळायला मार्ग नाहीये. यांनी पण काही सांगितलं नाही.
हां बोल सायली. काय? कधी? पण अरे कसं काय? How is it possible? हो okay okay, relax relax Sayali. हे बघ हे बघ आधी रडणं थांबव बघू, मी आहे ना. हे बघ टेन्शन घेऊ नकोस, मी पोचतो मी पोचतो. कुठच्या हॉस्पिटलमध्ये? ओके मी आलोच. ओके.
हा गिरीश बोल, काय म्हणतोस? काय?
अरे कधी, कसं कसं घडलं हे सगळं? हा मी आलो आलो आलोच मी.
मला न सांगताच गेली आगाऊ सिया. आता जाऊन काय उपयोग? ती सुरेखा तिकडे मेली पण असणार. हम्म या आता तिची बॉडी घेऊन घरी. पण मी म्हणते मला सांगाल काय झालं? सिया बघच आता तू पुढची दशा.
तुम्ही तिघी बघा तुमची एक एकीची कशी वाट लावते ती. पण देवा, मला बळ दे बाबा, मला बळ दे. मला भीती पण वाटते. हो, भीती वाटते. पोलीस पोलीस येतील का? नाही नाही, नको येऊ दे त्यांना, नको येऊ दे त्यांना. त्या सुरेखाचा मोहनने थोडीच खून केलाय. नाही नाही, तसं जर असतं तर आतापर्यंत पोलीस आलेच असते. फोन मीच करू का? खात्री तरी होईल. करते, मीच करते. नाही नाही, सुरेखाला कशाला, ती तर मेली असेल, गेली असेल देवाघरी. हम्म, मोबाईल तर आता पोलिसांच्या ताब्यात असेल तिचा, पण कुणाला तरी विचारायला पाहिजेच. सियाला नको, तिलाही नको. त्यातल्या त्यात ती सायली थोडी बरी आहे, तिलाच विचारूया. हम्म, पण सायली पोलिसांजवळ बसून असेल तर? बॉडीजवळ पोलीस असणारच आणि चौकशी पण सुरू असणार. पोलिसांनीच आपली झाडाझडती घेतली तर? नको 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 रे बाबा नको. पण तिचं नेमकं झालंय तरी काय हेही कळायला मार्ग नाही. कशी मेली? गोळी डोक्यात लागून गेली की गळ्याला लागून गेली? हम्म, छाती आड गेली असणार. छाती आड तर तुझं हृदय कायमचं बंद ग बाई. आणि तुझ्या हृदयात बसलेला गिरीश, अरे हा, त्या गिरीशच्या घरी फोन करून विचारावं. गिरीश साहेब आहेत का घरी?
मायेची सावली.
हॅलो,
गिरीश साहेब आहेत का घरी?
नाही हो, ते अजून आले नाही आहेत. आपण कोण बोलताय?
हा, मी ना मी सुरेखाची काकी बोलते.
हं? काय काम आहे?
कुठे गेलेत गिरीश साहेब?
सांगून नाही गेलेत.
अहो सांगा ना बाई, मला जरा अर्जंट आहे.
काय अर्जंट काम आहे?
अहो सुरेखा, सायली, घरात कुणाचाही पत्ता नाही आहे.
ते आम्हाला कसं माहीत असणार?
आता एकच उपाय आहे, सायलीला विचारावं. जळल्या मेल्या कार्ट्या फोन पण उचलत नाहीत. सायलीशी बोललास ना?
हो.
काय म्हणाली ती?
काय नाही. बरं मी निघतो.
हो ये.
काकू, घरात कोणी नाही ना?
नाही, कोणी नाही.
अच्छा ठीक आहे.
येतोस ना आता?
हो हो हो.
ये ये. अरे देवा, दारावरची टकटक बंद झाली. आता हा फोन कुणाचा असेल? फोन पोलिसांचा तर नाही? आपली संशयित म्हणून चौकशी करतील का? चौकशी कुणीही करो, पण आपण सावधगिरीने उत्तरं द्यायची, जास्त बोलायचं नाही. सुरेखाबद्दल स्वतःहून काहीच विचारायचं नाही. हॅलो,
हां काकी, मी बोलतोय, केतन.
बोल.
काकी, परवा दुपारी मी तुमच्याकडे आलो होतो.
कधी कधी म्हणाला?
अहो परवा दुपारी सायलीला फोन नव्हता का केला तुमच्या घरून?
हो हो, आला होतास आला होतास.
काकी, तेव्हा एक गोष्ट तुमच्या लक्षात आली होती का?
कुठली?
हॉलमध्ये टीपॉयवर काळा गॉगल ठेवला होता
हो असेल असेल, लक्ष नव्हतं माझं.
आणि दाराशी जोडा काढलेला होता.
जोडा म्हणजे?
म्हणजे बूट हो, शू, लेदर शूज.
हो असेल ना, असेल.
कोणाचा होता तो गॉगल आणि जोडा?
मम्मा मला काय माहिती.
कमाल आहे काकी, घरात जोडा काढलेला आहे, चष्मा काढलेला आहे आणि तुम्हाला.
अरे हा, आठवलं आठवलं, तो जोडा आणि चष्मा ना.
हां
अरे तो नळवाला भैयाचा होता, विसरलेच मी.
एक मिनिट काकी, टीपॉयवर चष्मा होता, जोडा काढलेला होता, मग भैया कुठे होता?
याला कळलं की काय? अरे हा, तो आतमध्ये नळ दुरुस्त करत होता ना.
नळ दुरुस्त करत होता?
हो.
मग मला आवाज का नाही आला?
अरे आवाज नसेल आला, नळ दुरुस्त करताना कधी आवाज येतो का?
कमाल आहे, पण तुम्ही सांगितलं पण नाही मला.
अरे मी विसरलीच होते, तो नळवाला वस्तू विसरून तसाच निघून गेला तो.
निघून गेला होता?
आणि तू आलास तेव्हा तो घरात नव्हताच, निघून गेला होता.
पण मग त्याच्या वस्तू घरीच असणार ना?
अरे नाही नाही, हे बघ, तो नळवाला ह्या वस्तू विसरल्यात हे लक्षात येताच तो परत आला आणि चष्मा आणि जोडा घेऊन गेला. मी विसरलेच होते.
एक मिनिट काकी, एक मिनिट. हा नळवाला मी गेल्यावर आला की अगोदर आला?
म्हणजे काय? अरे नंतर,
नंतर?
अगोदर कसा येणार? तू गेल्यावर आला ना तो.
पण त्या वस्तू तर अगोदरच हजर होत्या.
हम्म, हा मुद्दामच वेडेवाकडे प्रश्न विचारतोय, आपण पकडले गेलो पाहिजे म्हणून. अरे तो दुरुस्तीसाठी तू येण्यापूर्वी आला होता, तो निघून गेला आणि मग तू आलास, मग तू गेल्यावर तो आला विसरलेल्या वस्तू नेण्यासाठी.
अ, ठेवतो काकी.
हा एवढी चौकशी का करत होता? माझी इन्क्वायरी वगैरे चालू झाली की काय?
आपण
मी P S I Dalvi.
P S I यावेळेस
काही चौकशी करायची होती.
या ना, आत या, बसा.
Thank you.
बोला.
गिरीश देसाईंच्या पत्नीच ना आपण?
हो.
काल सायंकाळी म्हणजे नऊ दहा तासांपूर्वी सुरेखा देशमुख यांचा खून झालाय.
काय
होय
म्हणजे मर्डर?
होय मिसेस देसाई, मर्डर. आणि
आणि काय
आणि याच संदर्भात
या संदर्भात काय?
आम्ही चौकशी करायला आलोय तुमच्याकडे.
माझ्याकडे माझ्याकडे
हो, तुमच्याकडूनच.
माझ्याकडे का? माझ्याकडे का?
होय मिसेस देसाई, तुमच्याकडून आम्हाला काही माहिती हवी आहे या संदर्भात.
अहो पण पण माझ्याकडून तुम्हाला काय माहिती मिळणार? माझा आणि त्यांचा काय संबंध?
संबंध संबंध तुमचा नसेल हो, तेच शोधतोय आम्ही.
मग कोणाचा? तेच तेच म्हणजे
या कटात
कट.
आणखी कोणी सहभागी आहे का तेच आम्हाला बघायचंय.
हे बघा, यावेळेस माझे मिस्टर घरात नाहीये, तुम्ही ते आल्यावर या.
पण मिस्टर गिरीश देसाई गेलेत कुठे?
मला नाही माहीत.
तुम्हाला न सांगताच गेले वाटतं.
नाही
कमाल आहे, एक नवरा मध्यरात्रीपर्यंत घरी येत नाही आणि बायकोला काहीच माहीत नसतं.
नाही नाही म्हणजे अगदीच तसं काही नाहीये.
असते काही माणसांना अशी सवय, हेच घरी न सांगता जाण्याची, I mean न सांगता बाहेर जाण्याची, रात्र रात्र बाहेर राहण्याची.
कसली? नाही म्हणजे अगदीच तसं काही नाहीये. काल काल त्यांना ना संध्याकाळी एक अर्जंट फोन आला होता. हो.
राईट, बरोबर, आत्ता बरोबर बोललात तुम्ही. हेच हेच आम्हाला काढून घ्यायचं होतं तुमच्याकडून. कोणाचा होता फोन अर्जंट आलेला?
नाही, मला नाही माहित, नाही सांगितलं मला.
का एवढा अर्जंट आलेला फोन सांगितला नाही? म्हणजे
नाही, ते ते खूप टेन्स होते.
असणारच, टेन्समध्येच असणार.
त्यांना त्यांना तातडीने निघायचं होतं म्हणून त्यांनी मला एवढंच सांगितलं की त्यांच्या त्यांच्या मित्राचा ऍक्सिडेंट झालाय.
Oh, absolutely right you are. Accident, आणि ॲक्सिडेंट झाला
त्यामुळे मला पूर्ण काही सांगितलंही नाही त्यांनी.
कसं सांगणार?
का
ते त्यांचे बाहेरचे मॅटर तुम्हाला कशाला सांगतील? तुम्ही पूर्णपणे म्हणताय, पण तुम्हाला थोडं तरी कळू दिलं का त्यांनी?
म्हणजे?
अहो बाई, अशी माणसं फार लबाड असतात आणि दोन्ही तबले बडवणाऱ्यांना अशी कसरत करावीच लागते.
Inspector,
Sorry sorry Missus Desai, पण तुमच्या भावना मी समजू शकतो. येस, समजू शकतो. कसं आहे की घरच्या बाईला असं राहावंच लागतं पिंजऱ्यात पोपटासारखं.
माझा मोहन पकडला गेलाय की काय? बापरे, पकडला गेला असेल तर काय करायचं? पोलीस कस्टडी, तुरुंगवास, मी खडी फोडायला जाणार.
ऋतू बदलतात, वातावरण बदलतं, वादळाचे कधी कधी झंझावातही येतात, पण त्यामध्ये हा वटवृक्ष असतो ना, तो तसाच निश्चल उभा राहू शकतो.